मातीचा सुवर्णस्पर्श. कोल्हापूर जिल्ह्यात एका खेड्यात रामू नावाचा शेतकरी राहत होता. साधा, गरीब, पण मेहनती. त्याचं छोटंसं शेत, आईवडील आणि त्याची पत्नी एवढंच त्याचं विश्व. रामूचं शेत फारसं उबदार नव्हतं. पावसावर अवलंबून राहतं. त्यामुळे कधी पीक चांगलं यायचं तर कधी उपासमार. एक दिवस रामूच्या गावात एक नवीन साहेब आले, कृषी अधिकारी. ते म्हणाले, तुम्ही आधुनिक पद्धती वापरलीत तर उत्पन्न दुप्पट होईल. गावातले बरेच जण त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होते, पण रामू मात्र विचार करू लागला. त्याने ठरवलं, काहीतरी वेगळं करायचं. पुस्तकं वाचली, जवळच्या शहरात जाऊन शेतीविषयी प्रशिक्षण घेतलं आणि आपल्या शेतात सेंद्रिय शेती सुरू केली. आधी सगळे त्याच्यावर हसले, रामू वेड झालाय असं म्हणत. पण पहिल्या वर्षीच त्याला दुप्पट उत्पन्न आलं. दुसऱ्या वर्षी त्याने गावातल्या इतर शेतकऱ्यांना विनंती केली, चला आपण मिळून काहीतरी मोठं करूया. काही जण तयार झाले, काही नाही. रामूने त्यांच्या शेतात काम करायला सुरुवात केली. कुणी खत टाकायला आलं, कुणी निंदवणीला. आणि हळूहळू त्याचा प्रयोग गावभर पसरू लागला. पाच वर्षांत रामूच्या गावातलं चित्रच बदललं. शेतकरी आत्महत्या थांबल्या, गावात सेंद्रिय भाजीपाला विक्री केंद्र सुरू झालं आणि शहरातल्या लोकांनी त्या गावाची दखल घ्यायला सुरुवात केली. रामूला राज्य सरकारने पुरस्कार दिला, पण त्याचं खरं समाधान होतं जेव्हा त्याच्या वडिलांनी त्याच्या पाठीवर थोपटून म्हटलं, तू खरोखर मातीचं सोनं केलंस रे. तात्पर्य, जिथे सगळे हार मानतात तिथे जर एक माणूस जिद्दीनं उभा राहिला तर एकटाच माणूस संपूर्ण गावाचं भविष्य बदलू शकतो.